नाही, माल नेल्याबरोबर गिरायकाची वाट पाहतात की बघ माय गाडी काही येते आणि काही माल उतरत आणि काही काट्यावर लावू.
अच्छा. बरं, भाव
बा 5 रुपयाने जास्त.
5 रुपयाने जास्त.
जास्त.
जो माल जाईल पहिले आमचा माल विक्री होईल तरच बाकीच्या याच्या मालाले हात लागेल.
नमस्कार मंडळी, आपण सकाळपासून शिवारफेरी करत आहोत आणि आज तशाच एका अनोख्या शेतकऱ्यांची आपण भेट घेणार आहोत, ज्यांना आपल्या प्रोडक्टचे अनुभव वेगवेगळ्या पिकांमध्ये आहे आणि त्यांच्याकडूनच आपण ऐकून घेणार आहोत की कशा कशा पद्धतीने कोणकोणत्या पिकावर त्यांचा अनुभव काय आहे. सर्वप्रथम मी सरांना विनंती करतो, ते आपला परिचय देतील.
माझं नाव ज्ञानेश्वर बोरकर. पासून औषधी वापरता वांग्यावर, मेथीवर, पालकवर, कांद्यावर, तुरीवर, सोयाबीनवर, सगळ्या टोटल याच्यावर औषधी वापरतो मी. त्या औषधीचा खूप चांगला रिझल्ट आहे.
प्रथम तुम्ही आम्हाला मेथीवर तुम्ही कोणकोणते Krishami Agroची उत्पादने वापरली हे सविस्तर सांगाल थोडं.
मेथीवर म्हणजे मी एक केरूळ वापरलेला आहे.
ओके, केरोट वापरलं.
केरूळ आणि स्टार्टअप वापरलेला आहे.
ओके, आणि केरोट आणि स्टार्टअपचे रिझल्ट काय वाटले मेथीवर?
रिझल्ट चांगले, एक नंबर आहे रिझल्ट.
अच्छा, कशा कशा पद्धतीचा तुम्हाला अनुभव आला त्यावर?
आणि ती जैन बी थांबली मेथी.
ओके.
वाढ बी झाली चांगली.
हां हां म्हणजे सरांनी मेथी या क्रॉपवरती रिझल्ट घेतले आहे, ज्यामध्ये त्यांनी केरोट आणि स्टार्टअप वापरलं. केरोटच्या वापरानंतर त्यांचे जो मेथीचा प्लॉट आहे त्यावर असलेली जळण वगैरे पूर्णपणे थांबून गेलेली होती.
नमस्कार, मी प्रशांत आगरकर. जसं की आपण आता एक व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे की कशा प्रकारे आपले रिझल्ट आहेत भाजीपाल्यात. ज्ञानेश्वर बोरकर सर आज जे आपले उत्पादन 2019 पासून वापरत आहेत. त्याच्यानंतर एक सदन शेतकरी आहेत मोहनजी नागे सर, यांनी पण भेंडी म्हणा, चना म्हणा, गहू म्हणा या सर्व पिकावर आपले प्रोडक्ट वापरलेले आहेत. दोन्ही शेतकरी आळंदा या गावचे आहेत. तर आपण ज्ञानेश्वर बोरकर सर यांनी जे आपले प्रोडक्ट वापरलेले आहेत, जसं मेथीवर जर ज्यावेळेस आपला स्प्रे केला, मेथी वातावरण जसं चेंज होते, ढगाळ वातावरण ते जळते, त्यावेळेस आम्ही यांना स्टार्टअप आणि केरोटची स्प्रे करायला लावतो. आज यांना सांगायची गरज नाही की वातावरण बघितलं तर कशाची स्प्रे करायला लागते, त्यांनाच माहीत आहे की आपल्यापाशी औषधं मारून द्या. त्याची क्वालिटी अशी आहे की जड थांबते, झाडाची झपाट्यानं वाढ होते, पानाची चवळाई आणि पानाची ग्रीननेसपणा. आज वांग्यावर जर अनुभव घ्यायचा म्हटला तर बोरकर सर हे स्वतः सांगतील की मागच्या वेळेस वांग्याचे भाव काय होते आणि यांचं वांगं काय भाव खपत जाय, म्हणजे विकल्या काय भाव जात जाय आणि विकायचं कारण काय आहे त्या वांग्यातनी, ते स्वतः सांगतील. तर ज्ञानेश्वर सर तुम्ही स्वतः सांगा की तुम्ही ज्यावेळेस वांगे काढत जा मागच्या वेळेस, आज यावर्षी पण नवीन प्लॉट आहे वांग्याचा लावलेला, आपण त्याची बी स्टेप बाय स्टेप आपण व्हिडिओ बनवणार आहोत.
तर मागच्या वेळेस आपण ज्यावेळेस वांग्याचा प्लॉट बनवला होता, तर वांग्याच्या प्लॉटमध्ये तुम्हाला मार्केटमध्ये गेल्यानंतर वांग्याची क्वालिटी म्हणजे काय क्वालिटी वाटली?
म्हणजे क्वालिटी एक नंबर होती. वांगं बाकीचं दुसरं 10 रुपयाचं आहे, आपलं 20 रुपये, 20 रुपये, 25 रुपये.
20 रुपये जाण्यामागचं कारण काय?
कारण की हे औषधच चांगले होती, एक चांगले रिझल्ट भेटले त्या औषध.
तर मार्केटमध्ये बी वांगे येतात ना, बाकीचे येतात, तुमच्या वांग्यात आणि त्या वांग्यात फरक काय होता?
आपली चमकबाज होती एकदम,
चमक
अच्छा, अजून?
चमकबाज आणि क्वालिटी बदल, किडेल नाही, काही नाही.
किडेल नाही.
अच्छा, सांगायचं तात्पर्य असं आहे की वांग्यातनी आपलं प्रोडक्ट वापरलेलं आपल्या त्यांचं वांग्यातनी कोणतं प्रोडक्ट सर्वात जास्त वापरता तुम्ही आपलं कंपनीचं?
10-10 डाले किडेल वापस आणले गावातून दुसऱ्या यानं.
वांग्यात हे
केली बार एनर्जी,
कॅलिबर, एनर्जी आणि पहिल्यांदा स्टार्टअप, नंतर एनर्जी, नंतर कॅलिबर वापरतो.
हां हां, अच्छा, तीन स्टेजमध्ये प्रोडक्ट वापरतात ते आपले. फ्लॉरिंग स्टेज याच्या आधी स्टार्टअप वापरतात, स्टार्टअप मल्टीस्टेजर म्हणा, केरोड म्हणा. त्याच्यानंतर फ्लॉरिंग स्टेजमध्ये आपलं प्रोडक्ट वापरतात ते एनर्जी म्हणून. एनर्जीचे रिझल्ट कसे वाटतात तुम्हाला? एनर्जी कशासाठी वापरता तुम्ही?
एनर्जीचे चांगले आहे, एनर्जी फुल फक्त.
एनर्जी एक नंबर.
फुलफळासाठी. त्याच्यानंतर कॅलिबर कशासाठी वापरता?
माल बनण्यासाठी.
माल बनायले माल
माल बनासाठी. जसे की आपण आज शेतकऱ्याच्या तोंडातून ऐकत आहे की मालाची चमक क्वालिटी, आज आपल्या कॅलिबर या प्रोडक्टचा जर रिझल्ट बघायचा जर विचार केला तर आपल्या कॅलिबर प्रोडक्टचा रिझल्ट असा आहे की वांग्याची क्वालिटी, वांग्याची साईज आणि वांग्याचं डेट, कारण की मार्केटमध्ये वांग्याला भाव फक्त डेटवरच आहे, चमक आणि डेट. आज त्यांच्या वांग्याची डेटाची क्वालिटी, ग्रीननेसपणा आणि वांग्याची क्वालिटी आणि साईज तिन्ही गोष्टी मेंटेन करते. दुसरी गोष्ट, तुम्ही आपले उत्पादन वापरता त्यावेळेस भाजीपाला आपण घरी खातो, तर वांगे ज्यावेळेस तुम्ही घरी खात जा आपले उत्पादन वापरल्यानंतर त्याचा काय फरक वाटला तुम्हाला घरी खात जा त्यावेळेस?
हा, नाही, भाजी एक नंबर चांगली लागते त्याची, खायला चांगले.
अच्छा, खायला चांगली वाटते.
हा,
मार्केटमध्ये दुसरे वांगे आपण ज्यावेळेस वापरतो
दुसरे आपले गिऱ्हाईक म्हणजे डायरेक्टच येतात,
हा ना, तर थांबतात गिराईक.
म्हणजे
गावातले
आले बा थांबून येतात,
गिरेक.
वांगे काय लोक आता कौलखेड्यातून आलो ना सध्या, ते
हां
ते दुसरे येतच नाही.
कौलखेड्यात ते आहे ना, ते म्हणत ज्या टाईम लोक आळंद्यातले वांगे येत नाहीत त्या टाईम लोक म्हणत आज वांगे आणत नाही, आम्ही कमी आणतो.
हां हां, अच्छा. आज
5-5 ते 6-6 डाले याच्याजवळून उचलतात गेल्याबरोबर.
मार्केटची जर एक गोष्ट विचार करायची केली तर आज मार्केटमधलं वांगं सर्वात मेन प्रॉब्लेम आहे वांग्याचा, एक वांगं शिजत नाही.
तर कौलखेडले ते तुमचे हे आहे का ना दुकान, ते म्हणे तुमच्या गावातलं वांगं येलो
आज आपले प्रोडक्ट वापरलेलं जे वांगे आहे, आपले प्रोडक्ट जे वापरलेले वांगे आहे ते शिजायला पण हलका आहे आणि खायला पण चविष्ट आहे, हे असं शेतकऱ्याचंच म्हणणं आहे.
एक नंबर.
तर आपण याच्यानंतर अजून दुसरा यांचा तुरीचा प्लॉट आहे, तुरीच्या प्लॉटचा पण व्हिडिओ बघणार आहोत. त्याच्यानंतर नवीन वांग्याची लागवण केलेली आहे, नवीन वांग्याच्या लागवण केल्यानंतर यांनी ट्रीटमेंट काय केली हे बी त्यांना विचारून घेऊया. नवीन वांगे लावले त्याला काय काय केलं?
लेझर मारलं आणि पेरू याचा ड्रिंचिंग केलं.
अच्छा, ड्रिंचिंग केली. तर याचे रिझल्ट कसे वाटले? पहिले वांगे म्हणजे ड्रिंचिंग करायच्या आधी वांग्याची क्वालिटी काय होती आणि आता काय आहे?
आता क्वालिटी एक नंबर बनली जेव्हापासून ड्रिंचिंग केली तेव्हापासून.
अच्छा, त्याच्या आधी काय प्रॉब्लेम होता वांग्यात?
त्याच्या आधी असे हे होऊ राहिले, नाही नाही, मुळातून जाऊ राहिले समजा.
अकडावा लगे ते हे होता.
वांग्याची झाडाची मर चालू होती.
बुरशी
मर चालू असताना त्यांच्या जवळच ऑलरेडी उरलेलं होतं मल्टीस्टेजर आणि स्टार्टअप आणि केरोट, याची त्यांनी ड्रिंचिंग केली. ड्रिंचिंग केल्यानंतर आलेले रिझल्ट ते स्वतः आपल्याला सांगत आहे.
त्यानंतर
याच्यानंतर आपण त्यांनी 1 एकर कांदा लावलेला आहे आणि मागच्या वर्षी त्यांचा 3 एकर कांदा होता. 3 एकर कांद्यामध्ये बी त्यांनी उत्पादनमध्ये किती पर्सेंट काय केलं हे बी जाणून घ्या. मागच्या वर्षी तुम्ही कांदा लावला, कांद्यातनी तुम्हाला काय वाटलं?
कांद्यातनी भरपूर उत्पादन झालं.
किती क्विंटल एकरी काढला तुम्ही?
एकरी म्हणजे 200 क्विंटलच्या,
एकरी 170 ते 200 क्विंटलच्या आसपास तुम्ही माल काढला.
200 क्विंटलच्या आसपास काढला. आणि
या वर्षी तुम्ही कांदा किती एकर लावलेला आहे?
कांदा आमचा 3 आणि 4, 4 5 एकर कांदा आहे.
3 आणि एक एक आहे वाढला 4.
मागच्या वर्षी किती एकर होता?
मागच्या वर्षी 3.5 एकर होता.
मागच्या वर्षी 3.5 एकर कांदा होता. मागच्या वर्षी 3.5 एकरावर Krishami प्रोडक्टचे रिझल्ट ज्या प्रकारे त्यांना मिळाले, एकरी 150, 170, 100 म्हणजे 200 क्विंटलच्या जवळपास ॲव्हरेज उत्पन्न केलं त्यांचं.
मोहन लक्ष्मण नागे, आळंदा.
तर वांग या पिकावर जेव्हा शेतकरी आपले प्रोडक्ट वापरतात त्यावर रिझल्ट कशा कशा पद्धतीने दिसतात आणि काय मार्केटमध्ये भाव या सर्व गोष्टीमध्ये काय फरक पडतो हे तुमच्या शब्दात सांगा.
भावा, Krishami Agroचे जे प्रोडक्ट वापरले त्यापासून तर आम्ही मार्केटला जातोच सकाळी पहाटे 3 वाजता.
हां. हं, हं.
पण 3 वाजता गेलो बी तरी आमचे जे जो माल जाईल पहिले आमचा माल विक्री होईल तरच बाकीच्या याच्या मालाले हात लागेल.
हां. हां, हां.
आणि आमचे जर भाव हे वाढेल असतील आणि ते जर बाजूनं जाऊन पाहतील तरी येऊन नेतील ते आमचाच.
हां.
फक्त म्हणतात 10 मिनटं थांबा, आम्ही राऊंड मारून येतो. त्याला एकच सांगतो की बा तुम्ही हे गेले ना, आता दुसरं गिऱ्हाईक जर आला आमच्या भावात जर पटले तर आम्ही त्याला देऊन देतो, तुमच्या भरोश्यावर थांबत.
मागच्या वर्षी भेंडी होती.
आम्ही 5 ते 10 रुपयानं शिल्लकच विकतो.
आज योग असे आहे की आज या कास्तकारांचा माल नेणारे जे ऑटो मालक आहेत ते बी आज योगायोग हजर झाले. त्यांच्या शेतात चक्कर मारायला गेले तर त्यांना वाटलं काय आहे बा म्हणून पाहायसाठी आले. त्यांच्या तोंडातून बी दोन गोष्टी आपण ऐकून घेऊ की काय अनुभव आहे. त्याच्या आधी आपण जे सदन कास्तकार आहे मोहनभाऊ नागे आळंद्याचे, यांच्या भेंडी या क्रॉपवरचा अनुभव आपण ऐकून घेऊया. सर, तुमचा भेंडीवरचा अनुभव?
भेंडीवरचा अनुभव असा आहे की सर, की बा Krishami Agroचे जे काय 2019 पासून मी वापरू राहिलो, मला अनुभव आहे. मी बाकीचे कोणतेच प्रोडक्ट वापरत नाही, Krishami Agroचेच वापरू राहिलो. गहू, हरभरा, भेंडी सर्वच याले
भेंडीत तुम्ही आपल्या कोणतं प्रोडक्ट वापरता? अच्छा अच्छा अच्छा.
एनर्जी आणि यालिबा.
त्या स्प्रे केल्यानंतर तुम्हाला रिझल्ट कशा प्रकारे भेटतात?
म्हणजे तिसऱ्या दिवशी मालाची क्वालिटी अशी की बिलकुल गिऱ्हाईक आल्याबरोबर आपलेच माल उचलील आणि त्याला जर नाही भाव पटला तर फिरून जर येतील तरी ते आपला माल नेतील.
हां हां, आपलाच माल नेते हे
हां, ते बी 5 रुपये ते 10 रुपये शिल्लक.
शिल्लक भावात नाही.
हां,
म्हणजे तुमचं म्हणायचा उद्देश असा आहे शेतकऱ्यांचा की आपले प्रोडक्ट वापरल्यानंतर जो त्यांना रिझल्ट भेटतो मार्केटमध्ये, त्यांना भाव बी शिल्लक भेटतो आणि कमी पैशातनी प्रोडक्ट बी भेटते.
2 रुपये आपल्याला शिल्लक भेटले, आपण कोणी बी विकत.
दोन्ही गोष्टीचा अनुभव. त्याच्यानंतर ऑटो मालक आहेत ते त्यांचा स्वतःचा परिचय देतील. आजच त्यांनी बोरकर सर यांची मेथी बी मार्केटला नेली. याच्या आधी ते पूर्ण मालच मार्केटला नेतात त्यांचा, वांगे म्हणा, गोबी म्हणा, मेथी म्हणा, पालक म्हणा.
पूर्ण माल आमचा त्याच्यासोबत याच्यातच आहे.
तर ते त्यांचं नाव सांगून त्याचा अनुभव सांगतील, यांचा माल मार्केटला नेल्यानंतर काय त्यांना अनुभव आला.
नाव
तुमचं नाव?
मनोहर पांडुरंग राऊत.
तुम्ही यांचा माल मार्केटला नेता, तर कशा प्रकारे तुम्हाला अनुभव आहे?
हो. अनुभव म्हणजे आम्ही डेली माल नेतो म्हणून आम्हाला अनुभव आहे की याचाच माल खपते कसा.
अच्छा, खपते कसा?
हा, म्हणजे गाडीवाल्याला किटकिट माल खपणार नाही, पण गाडीवाला किटकिट करत नाही.
अच्छा, नाही,
माल नेल्याबरोबर गिऱ्हाईकाची वाट पाहतात की बघ माय गाडी काही येते आणि काही माल उतरत आणि काही काट्यावर लावू.
अच्छा, बरं. भाव भाव
बा 5 रुपयाने जास्त जास्त.
5 रुपयाने जास्त. तुम्ही मागच्या वर्षी बोरकर सर यांचे वांगे नेत जा, वांग्याचा अनुभव
हा, बिलकुल. अनुभव म्हणजे असा आहे की त्याचे वांगे खपल्याशिवाय दुसऱ्याचे वांगे खपणेच नाही, खपणेच नाही.
खपणेच नाही. आज मेथी नेली तुम्ही, आज तारीख आहे 9/12.
हा
आजच्या तारखेने यांनी अकोल्यालाच मेथी नेलेली आहे.
हा,
आजच्या मेथीचा रेट आणि आपल्या नेलेल्या मेथीचा रेट सांगा.
रेट होता 30 रुपये किलोचा, पण याचा गेला 40 रुपये किलोनं.
अच्छा, काय कारण जायचं?
काय कारण जायचं म्हणजे माल योग्य आहे आणि माल दिसायला चांगला, म्हणजे आज लोक क्वालिटी जे मागतात ते क्वालिटी चांगली घेतात, त्या क्वालिटीवर प्रकार आहे.
माल दिसायला चांगला. अच्छा, त्या क्वालिटीच्या भरोश्यावर आज तुमचा माल म्हणजे यांचा जो माल नेला तो मार्केटला तो 10 रुपयाने शिल्लक मध्ये गेला.
हा, माल खपला, 10 रुपयांनी शिल्लक खपला.
आणि तुम्ही किती वर्षापासून यायचा माल नेता मार्केटला?
याचा माल जेव्हा तो आपल्या माल आहे त्यातपर्यंत माल नेऊन राहिलो, म्हणजे आज कमसे कम 20 वर्ष झाले.
हा, अच्छा अच्छा.
हा, आपल्या गाडीशिवाय हे लोक माल नेत नाही,
म्हणजे तुमचं सांगायचं तात्पर्य असं आहे की यांचा माल नेला मार्केटले की माल हा
खपणेच आहे.
म्हणजे अर्ध्या याच्या आधीच माल खपून जाते,
बाकी ज्याचं काम
आणि म्हणजे अर्धे यायच्या पहिले तो माल जाणेच आहे.
जाणेच आहे.
हा, 10 रुपयाने शिल्लकच जाणे आहे. काहून की गाडीची वाट पाहतात गिरायक की बघ ही गाडी काही येते आणि काही माल चांगला भेटते, म्हणजे मालाच्या क्वालिटीवर माल घेतील ना लोक.
10 रुपयाने शिल्लक. बरोबर. चला.
तर शेतकरी बंधूंनो, हा होता आजचा जे हाडामाशी शेतकरी आहेत ज्यांनी आपलं इरिगेशनचं पूर्ण शेत डेव्हलप केलेलं आहे त्यांचा हा आजचा इतिहास आणि हे सत्यता आहे, याच्यामध्ये खोटं अजिबात नाही. दोन्ही शेतकऱ्यांनी आणि त्यांच्या नेणाऱ्या जे रिक्षा चालक आहेत त्या सर्वांनी त्या स्वतःचा इतिहास सांगितला आहे. मार्केटमध्ये गेल्यावर मालाची शायनिंग, मालाची चमक आणि मालामध्ये येणारा तेजीचा भाव म्हणजे 5-10 रुपये जरी शिल्लक मिळाला तरी शेतकरी हा खुश होतो. तो आपल्या Krishami Agroच्या उत्पादनापासून आपल्याला मिळालेला आहे. एकंदरीत विचार केला तर उत्पन्न वाढलं आणि त्यांचा खर्च औषधचा खर्च कमी आहे की जास्त आहे?
कमीच आहे.
कमी आहे.
कमी आहे. म्हणजे जर विचार केला तर खरोखरच Krishami Agroच्या उत्पादनापासून आपल्याला खर्च कमी आणि उत्पन्न जास्त आहे. तर नक्की आपण विश्वास ठेवा, विश्वास कायम ठेवण्याचं काम आम्ही करू. धन्यवाद.
म ब ब म ब ब म ब ब म ब ब म ब नि द ब ब ग रे ब ग रे ध नि ध. नि नि ध ध नि नि ध ध नि नि ध ध नि नि ध ध. म ब ब म ब नि ध ब म ब ब म ब नि ध ब. प नि ध रे रे रे. प नि ध म ग रे. रि ग रे ग रे ध. ध नि ध नि ध ब. रे ग रे ग रे.